तर ते एक खूप मोठी खूप.
मी आहे. खूप सुंदर साडी आहे पोरांनी आणली.
मी घेते बाबू तुला आता आधी चांगलं.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळी घरामध्ये धावपळ चालू आहे आणि सकाळपासून सगळे गडबडीतच आहेत. मी पण सकाळी माल आणायला गेलेलो, तर आता जस्ट आलोय.
ये ना इथे माझ्या मागे जा तिकडे.
आता तयारी वगैरे केले आणि इकडे बापरे, एकाच आरशामध्ये तिघे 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 जण <laughs> नटायला लागलेत.
काय
बायकोची तयारी झाली, मम्मीची बाकी आहे तयारी, इकडे भावाची पण झाली तयारी. तर पुढे तुम्हाला सगळं दाखवतो, अजून बरंच आहे काय दाखवायचं आहे. इथे आमची बबडी फटाक्यांना घाबरते, इकडे लपून राहिलाय. काय रे फटाका फुटला लाडू टरक्या साला. हो हो बाबू,
दोघींचे आमच्या
आमच्या द- दिवाळीचे नवीन गिफ्ट.
गणेशने आणलेले आहेत आम्हाला दोघींना दिवाळीचे गिफ्ट.
ओ बाई. मित्रांनो, इथे सगळे मांडणी चालू आहे आपली.
देते ना मी, काय पाहिजे.
मित्रांनो, सगळे आपली तयारी झाली आहे. आता मम्मी सगळी तुम्हाला पूजा वगैरे दाखवतो आता. मी दिवे वगैरे लावले, इकडे लक्ष्मी मातेची पूजा करायला लावले.
आणि सगळं
तर इकडे जे पण काय आपल्या म्हणजे व्यवहारामध्ये जे काय लागतं सगळं ते आपण सगळं ठेवलं आहे.
कमाईचं.
इकडे भावाचं पेंटिंगचं, इकडे माझ्या कंपनीतलं, इकडे सोन्याची <clears throat> पूजा केली जाते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे नवीन झाडू, माझी साप पकडायची स्टिक आहे इथे, आणि टँक बनवायचं गन आहे. त्यानंतर इथे आपला लॅपटॉप, या दिवाळीत आपण लॅपटॉप घेतला आहे.
घरात ये.
हा इथं करा
नमस्कार, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
केक. इथे सगळ्या देवांना आपण फुलं ठेवायला लावलेत.
पूजा नमस्कार.
मित्रांनो, इथे मम्मीनी स्पेशल डिश बनवलं आहे मस्त. बोल बस बस, जास्त देवाला शिकायत करू नको देवाजवळ. आपल्या घरातला फिश टँक,
जे रेडीमेड आणले असतात त्यांना.
वा.
ते टाका ना.
आणि इकडे तयारी चालू आहे सगळं फराळाची. त्यांनी काय काय एवढ्या मेहनतीने फराळ बनवला तो आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, दिवाळीतला सर्वात सगळ्यांचा आवड आवडता फेवरेट पदार्थ चकली, करंजी, चिवडा आणि शंकरपाळ्या सगळं घरी बनवलं आहे आणि हे सगळं विकत आणलं आहे. तर हा आमचा मेनू आहे आजचा सगळा. ना बनवणारे ते कुक, मोठी मोठी कुक ही, छोटी कुक ही थी.
मी आहे आणि मी मध्ये.
आणि हे काय?
हे आमच्या घरच्या अं, लक्ष्मीसाठी भरायला सा साडी चोळी आणलेली आहे, म्हणजे आमची सूनबाई.
ओके, ये ग एंट्री करायचं. टाटा टाटा.
इथे ना.
कस इकडे आता ओटी भरायला लावलाय.
ए कोण आलं?
आणि आमच्या कोण यो गोंड्या,
गोंड्या हाय कर गोंड्या, इथे कॅमेरा
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
स्माइल दे मस्त,
हाय कर ना.
अरे
वा, पादे ना आम्हाला, पादे ना, दे कोणी फ्लँकेज दे.
फ्लँकेज दे, फ्लँकेज दे गजू काकाला फ्लँकेज दे.
दिवा नाही ना कुठे?
तुम्ही दिला आता तर ते ठेवलं, आरती केली ना.
अरे पिल्लू आली.
कोण आहे ही? कोण आहे ग?
काम ग.
चला, मला गिफ्ट भेटलेला आहे.
हॅपी दिवाळी.
वा
हॅपी दिवाळी.
आई, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आमच्या घाबरतोय किती बघा टरक्या. ए टरक्या, लाडू टरक्या टरक्या.
हा हा.
हॅपी दिवाळी. वा, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
तशीच करा ना, असं आपण कसं.
मैं झुकेगा नहीं.
काय अभि दे अभि. बघा, हे मम्मीचं गिफ्ट साडी आहे.
त्याला त्याकडून गिफ्ट आवडली का?
खूप सुंदर साडी आहे, पोरांनी आणलेली. खूप खुश आहे मी.
मम्मीचा आशीर्वाद घ्यायला लागलेत.
आयुष्यवंत हो, खूप मोठे हो आणि आरोग्यदायी राहा खूप.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. तुला नाही घेतला आम्ही.
मला टाकून तिघ तिघच भेटायला लागलेत.
बायकोला आणि मम्मीला काहीतरी सांगा, तुम्हाला सांगायचं आहे तर ऐका काय सांगायचं आहे ते.
आमच्या दोघींकडून म्हणजे आपल्या पूर्ण परिवाराकडून सगळ्यांना हॅपी दिवाळी.
फक्त हॅपी दिवाळी, दुसरं काय?
आणि फराळ खायला नक्की आमच्याकडे.
तर हा बघा फराळ, कोणाला पाहिजे असे.
या सगळ्यांनी फराळ गोड गोड खायला, मिठाई खायला सर्वांनी घरी या आणि सर्वांना चांगली दिवाळी जाऊ दे, आरोग्यदायी दिवाळी जाऊ दे, सुखी राहा सगळ्यांनी.
ओके, तर मम्मीचा आपल्याला आशीर्वाद भेटलाय आणि तुम्हाला पण भेटलाय.
पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे वा, चला तर आपली सगळी पूजा वगैरे झालंय. आता आपण बाजूला शेजारी म्हणजे आईकडे चाललोय. तिकडे आता फटाके बिटाके भरपूर आपल्याला फोडायचे आहेत, तर तिकडे पूजा करायची आहे. आपल्या घराची लाइटिंग आहे आणि इथे मस्त रांगोळी काढले. हे आपलं आकाश कंदील. अरे फोडले पण फटाके.
ए रांगोळीचे
ते वहिनीने रांगोळी काढले.
वहिनीने दिले.
हे काय आहे? हे काय आहे?
काय सांग काकाला?
अरे वा, इकडे तर जबरदस्त एकदम भारी डेकोरेशन केलंय.
हे घे तुला. हा घे. काका बघ रे, हे बघ.
हे काय दिलं तुला?
काय ते सांग.
हे काय दिलं? बोल हॅपी दिवाळी बोल. बोल ना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी काका.
बोल ग.
ईद मुबारक.
अरे बापा, ए सगळ्यांनी बोला की हॅपी दिवाळी. इकडे बघा, इकडे बघा.
गजब बेइज्जती है.
A few moments later, two thousand years later, one eternity later.
Happy Diwali. Happy Diwali.
सगळ्यांकडून हॅपी दिवाळी आले.
चला फटाके फोडायला.
चला चला.
मी घेते बाबू तुला.
हे इकडे नको मला.
नाही तर दुपारपासून तिला तेव्हा ती.
हॅपी दिवाळी.
एक मोठी सून, एक आता छोटी सून. हा सांग.
ही मोठी सून आणि छोटी आणि ती तीन नंबर, ती तीन नंबर सगळ्यात लहान. आणि हे आमचं छोटस पिल्लू.
अरे रे रे.
ही आमची लहानी.
बेसबरी केला होता ते बाहेर.
ही दोन नंबर.
ओके.
ही आमची तीन नंबर सून, सगळ्यात लहान.
हो. इकडे आता फोटोशूट. इथे रोहन दादा लाईट बंद करून फोटोशूट करत होता आणि फोटो पण खूप मस्त येत होते.
अजून करायचे.
झालं, जा आई आता जा.
बाबाला पेटून बघू दे हा मला.
इकडे फटाके फोडायचं काम चालू आहे. ए गोंडू, रडते कशाला तू? काय करायचे आहे?
काय लावलंय आता बाबी?
हे वा.
काय रे अभि, फुसका माल आहे का काय?
फुसकाच माल आहे तो. कशाला लढते तू? हा
अभि काय का अभि काय का?
दिसणार टीव्ही मध्ये.
काय झालं? सगळ्यांना हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
अरे वा, ते काय रे? ये तो कुछ नया आयटम है.
आई लिंबू आहे का?
ए
ए बाबी ते बघ बाबी
वा,
ये ये खाली
आई तू पुष्कर
चक्री लावली बघ, चक्री लावले ना. अभि
इकडे आम्ही आता फटाके फोडायला आलोय. अर्धे फटाके संपवलेत, फोटोशूट झालाय. गिरना मत, गिरना मत, गिर गई रे.
पकडा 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 पकडा.
काही पेटत नाही, ते पेटतच नाही. मग हे आई गेले कामात, नाही कामात गेलेले.
पाऊस तू लावतो.
हे पळ, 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 पळ.
बोल ना बाबी, पाऊस लावायचा.
हे, लावला पाऊस लावला बघ तो बघ.
हॅलो. हा हो, झालं झालं.
बोल.
तब्येती कशा आहेत?
दिन दिन दिवाळी गाई म्हशी.
बोल बोल बोल.
हा.
अच्छा दे ग आई.
अं, मित्रांनो, आमची सगळी मजा वगैरे करून झाले आणि फटाके पण फोडलेत आणि आता जेवण बनवायला आले सगळे घरी. आता बाकीची मजा उद्या करू आपण, पण मजा करता येणार नाही आता. उद्या सकाळीच आम्हाला भात कापायला जायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye.